नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय सातत्याने होणाऱ्या पावसानंतर पोंगा स्टेज असेल, कळी अवस्था असेल, फ्लॉवरिंग स्टेज असेल, यामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जो काही पुढच्या 4-5 दिवसात कालपासून पाऊस सुरू आहे आणि तो 5-6 दिवसामध्ये प्रत्येक विभागामध्ये होतोय आणि होणार आहे. मग अशा वेळेस आपण ही म्हणजे फेल काढायच्या अवस्थेत असलेल्या प्लॉटमध्ये हे जे बंच तुम्ही बघताय इथं इथं इथं, आता ही जी काडी आहे हे बघा, हिची फेल काढलेली नाही. हा जो बंच दिसतोय हा तुम्हाला वाचवायचा आहे, हा बंच वाचवायचा आहे. हे दोन गड आहे, इथं नाहीये. ही फेल तुमची लवकर निघाली पाहिजे. ही स्टेज तुमच्या लक्षात आली. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आता हे बघा इथं ही काडी आहे, या काडीला तुम्हाला दोन बंच दिसत आहे, दोन्ही बंच स्ट्रॉंग आहे. याला अजून स्ट्रॉंग करण्यासाठी काय केलं पाहिजे आणि ही फेल वेळेवर निघाली पाहिजे, हा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा. जसा आपला व्हिडिओचा विषय आहे की पाऊस थांबला, पाऊस येतोय आणि पाऊस थांबल्यानंतर शेतकरी त्या ठिकाणी विचारणा करताय कोणत्या स्टेजला कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. ही स्टेज असेल फेल काढायला तुमच्याकडे मजूर 1-2 दिवस नाहीये, असे गड तुम्हाला दिसत असतील, असे गड हे बघा. आता ही जी पोझिशन आहे, हा जो बंच आहे याला काही धोका नाहीये, हा बाळीवर जाता कामा नये, याची फेल ही पाठीमागची निघाली पाहिजे. याला चांगला, आता हे बघा हे दोन बंच दिसत आहे तुम्हाला, हा एक हा एक, ही फेल निघाली पाहिजे, खालचे दोन पानं निघाले पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव पुढे जाऊन होणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जे प्लॉट दोडा अवस्थेत आहे, जे फ्लॉवरिंगमध्ये आहे, तिथं अंडागळ होऊ शकते, ज्याला आपण त्या ठिकाणी टिचकी गळ म्हणतो, सोलापूर सांगलीला अंडागळ म्हटलं जातं. तिथं तुम्ही होमोब्रोसनाइटचा वापर करत असताना प्रोसेल 150 ते 200 मिली, पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम, जिथं म्हणजे फ्लॉवरिंग यायला हे बघा पाऊस टिपटिप सुरू झालेला आहे आणि ज्या पोंगा स्टेजच्या बागा आहे तिथं स्टेज लवकर येणार आहे, तिथं एक दिवस अगोदर, दिवसाचा विचार करू नका, शेंगदाणा फुटतोय तिथं ॲजिटेक CPPU Downy king magnesium सल्फेटचा स्प्रे द्या, दुसऱ्या दिवशी कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे द्या. आता दोन स्प्रे करायची गरज तुम्हाला कधी येऊ शकते, घड डोकं काढतोय, घड बाहेर डोकं काढतोय, त्या दिवशी तुम्ही प्लॅटिनम 0050 M45चा स्प्रे दिला आणि 4 तासाने पाऊस झाला, तिथं संध्याकाळी पाऊस थांबल्यानंतर काय स्प्रे केला पाहिजे, तिथं 05234 500 ते 600 ग्रॅम, 6B 1 gram, zinc 100 gram, M45 400 gram <coughs> असा एक स्प्रे करा. जिथं आता मी तुम्हाला सांगितलं की दोडा अवस्था आहे, फ्लॉवरिंग सुरू होतंय, तिथं गळ वाटते, टिचकी गळ, तिथं प्रोसेल पोटॅशियम सोनाइट बोरान रोकोचा स्प्रे झाला. जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 किलो 060 20 देऊन घ्या. फ्लॉवरिंग अवस्था 50% आहे, तिथं गळकूज होऊ नये म्हणून तिथं दोन फवारण्या तुम्हाला सांगतो. त्यातली पहिली फवारणी 0 60 20 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम, जमिनीतून 5 किलो 0 60 20. त्याचप्रमाणे वरतून फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली 200 लिटरला असा एक स्प्रे गेला पाहिजे. 40-50% फ्लॉवरिंग अवस्थेतील प्लॉट जिथं पाऊस होतोय, सकाळी काहीतरी स्प्रे गेलाय, संध्याकाळी काय स्प्रे द्यायचा, सकाळी रिव्हर्स स्कोर गेलाय, संध्याकाळी तिथं सुडोबॅसिलसचा स्प्रे गेला पाहिजे.
ट्रायकोड्रामा किंवा बॅसिलस दोघांपैकी एक. प्लेन ट्रायकोड्रामा तुम्ही ॲग्नॉर 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम असा एक स्प्रे करू शकतात. जिथं फ्लॉवरिंग पास व्हायला आलंय तिथं तुम्हाला त्या ठिकाणी Sanchar 40, salt of phosphonic acid, nature profit 500 gram आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. जिथं कळी डिपिंगची अवस्था आहे, जिथं तुम्हाला सातत्याने ढगाळ हवामान आहे, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही, तिथं तुम्ही सिस्टमॅटिक बुरशीनाशकाचा वापर करू शकत नाही. तिथं तुम्हाला सलग 2 दिवस फवारण्या करायच्या. त्यातली पहिली फवारणी घेत असताना सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड 400 ते 500 मिली, टचअप 500 ग्रॅम. दुसऱ्या दिवशी फवारणी करायची झायरम कुमानेल 500 मिली, Z78 500 gram. कळी डिपिंग 1-2 दिवस 27-28 दिवसाला केली तरी चालेल. मित्रांनो, या वर्षीचा जर आपण अनुभव घेतला, ही जी स्टेज आहे, आता हे काही मागं पुढं फुटतंय, ही स्टेज, या स्टेजला कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे गेला पाहिजे या स्टेजला. याच्या अगोदरच्या स्टेजला जे ॲजिटेक CPPO ते सांगितलं. आता इथं फेल काढणं खूप गरजेचं आहे. या असे बंच तुम्हाला दिसतंय, इथं फेल काढणं गरजेचं आहे. हे बघा, आता मी काढलंय, पाठीमागचे फूट काढले म्हणून तुम्हाला दिसतंय. जेणेकरून आपल्याला वांसफूट जर वेळेमध्ये काढली, वेळेमध्ये जर आपण वांसफूट काढली तर आपल्याला मिळणारे घड, आता हे बघा, ह्या बाजूला ही काडी दाखवतो तुम्हाला. आता इथं हा गड दिसतोय, इथं गड नाहीये, काढून टाका बिंदास. काड्यांची संख्या तुमच्याकडे 35-40 आहे, 20-25 गड आहे. बघा, आता हा गड दिसला, इथं नाहीये, हे काढून टाका ना. हे फेल लवकर काढणं गरजेचं आहे. काडीवर एक घड खूप झाला, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे माल नाही. अक्षरशः शेतकरी 5-10 घडांवर काम करायला त्या ठिकाणी तयार आहेत. मग ज्या ज्या शेतकऱ्यांनी तिथं हलगर्जीपणा केला तिथं प्लॉट तुमचे 100% फेल जातील. असा माल, इतका सुंदर माल जर तुम्हाला मिळतोय, हे बघा, मग ही फेल काढणं गरजेचं आहे ना दादा. हे बघा, मी काढून दाखवतो, शेतकऱ्याचं एक झाड काढून दाखवलं मी, जवळजवळ घड पण मोजून दाखवतो तुम्हाला पाहिजे तर. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो की ज्या बागा, टोपी पडली रे दादा माझी, ज्या बागा, आपला व्हिडिओचा विषय आहे पाऊस येतोय, पाऊस थांबल्यानंतर कोणत्या कोणत्या स्टेजला, तिन्ही स्टेजच्या एक एक फवारण्या तुम्हाला सांगतो. पोंगा स्टेज असेल, शेंगदाणा फुटतोय तिथं ॲजिटेक CPPU, Downy king, magnesium sulphate. शेंगदाणा फुटून तो स्प्रे झालाय, त्याच्या दुसऱ्या दिवशी पाऊस येतोय, सकाळी कोमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांनी संध्याकाळी पाऊस थांबल्यानंतर 05234 500 ग्रॅम ॲजिटेक CPPU फक्त 50 मिली, झिंक 100 ग्रॅम, M45 400 gram. जिथं तुमची कळी अवस्था आहे, डिपिंग करता येत नाहीये, जीएचा स्प्रे द्यायचा आहे, घाबरू नका, सूर्यप्रकाश मिळतोय, बिंदास जीएचा स्प्रे चांगला त्या ठिकाणी करून घ्या, जो तुम्हाला तुमच्या मार्गदर्शकांनी दिलेला आहे किंवा डॉक्टर केसांनी दिलेला आहे तो करून घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही या पावसाळी वातावरणामध्ये पाऊस आल्यानंतर काय फवारण्या करता येतील त्या पद्धतीने काम जर केलं तर या वर्षीच्या वातावरणामध्ये कमीत कमी गडामध्ये चांगलं वजन तुम्हाला त्या ठिकाणी मिळवता येईल.
चांगलं वजन तुम्हाला हे बघा, हे असे घड इतके सुंदर आहे. आता हे फेल काढल्यावर दिसतंय, मग शेतकरी त्या ठिकाणी घाबरून जातो. त्याला चर्चा अशी आहे की सगळ्याच गावांमध्ये प्लॉट फेल आहे, मग आपलाही फेल जाईल. नीट बघून घ्या, बागेमध्ये 2-4 झाडांची फेल काढून बघा. तुमच्याकडे 15, 20, 25 घड दिसत आहे तर त्या बागेचं कामकाज तुम्ही त्या ठिकाणी थांबवू नका, एवढीच विनंती तुम्हाला करतो. जास्तीत जास्त तुम्हाला त्या ठिकाणी कसं टनेज काढून द्यायचं आणि त्या टनेज काढण्यासाठी खर्च कसा कमी ठेवायचा आणि आलेल्या कमी मालामध्ये दरवर्षी एवढं टनेज तुम्हाला कसं मिळवून द्यायचं, त्या संदर्भात Doctor Kisan पुढच्या 1 ते 1.5 महिन्यापर्यंत सातत्याने अहोरात्र तुमच्यासोबत काम करत राहणार आहे. यूट्यूबच्या माध्यमातून असेल, फेसबुक लाईव्हमध्ये असेल, त्याचप्रमाणे इंस्टामध्ये असेल, वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत Doctor Kisan पोहोचत राहील. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.